परभणीतील एक नेता काही दिवसांपूर्वी एका पक्षात प्रवेश करतो. प्रवेश करताना कार्यकर्त्यांची इच्छा आणि दबावामुळं मी दुसऱ्या पक्षात जातोय असंही कारण देतो बरं का हा नेता. पण हाच नेता जेव्हा झेडपीच्या अर्थात जिल्हा परिषदेच्या निवडणुका येतात तेव्हा या नेत्याला मात्र कार्यकर्त्यांचा विसर पडतो आणि घराणेशाहीचा कळस गाठत एकाच घरातून 5 जणांना तिकीट मिळवून दिलं जातं. ही गोष्ट जनतेला मान्य होत नाही आणि अखेर त्या घरातील सगळ्यांचाच पराभव होतो. आता तुम्हाला कल्पना आली असेल की सध्या महाराष्ट्रभर ज्या पराभवाची चर्चा होते त्याच नेत्याबद्दल मी बोलते. अर्थात परभणीचे माजी आमदार, एकदा खासदार राहिलेले नेते आणि नुकताच भाजपमध्ये प्रवेश केलेले सुरेश वरपुडकर. एकाच घरातून वेगवेगळ्या पक्षातून का असेना पुतण्या, मुलगा, मुलगी अशा नातेवाईकांना उमेदवारी देणाऱ्या सुरेश वरपुडकरांना परभणीकरांनी आता चांगलाच धक्का दिलाय. नेमकं काय झालंय, काय घडलं होतं, जनतेनं त्यांना का नाकारलं, चला जाणून घेऊयात. नमस्कार, मी संजना, कट टू कट मध्ये आपलं स्वागत. नुकताच झालेल्या महापालिका आणि नगरपालिका निवडणुकामध्ये मोठ्या प्रमाणात घराणेशाही बघायला मिळाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी माजी आमदार, खासदार यांना म्हणजे या मुलांच्या नेत्यांना तिकीट दिलं जाणार नाही असं जरी जाहीर केलं होतं तरीही प्रत्यक्षात घराणेशाही दिसून आलीच की. याचाच परिणाम अनेक ठिकाणी उलटा झाला. म्हणजेच नांदेडमध्ये एकाच घरातील 6 जणांचा पराभव झाला. यावर सविस्तर व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर केलाय. मात्र आता असाच धक्का परभणीत बसलाय. राज्यमंत्री राहिलेले, 5 वेळा आमदार आणि 1 वेळा खासदार राहिलेले परभणीचे नेते सुरेश वरपुडकर यांना हा धक्का बसल्याने चर्चेचा विषय ठरलाय. खरं तर ही चर्चा तेव्हाच सुरू झाली होती जेव्हा जिल्हा परिषद निवडणुकीसाठी त्यांच्याच घरातील 5 जणांना उमेदवारी जाहीर झाली होती आणि तेव्हा महाराष्ट्रभर वरपुडकर पॅटर्नची चांगली चर्चा झाली. 2019मध्ये परभणी जिल्ह्यातील पाथरी विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहिलेले सुरेश वरपुडकर मात्र 2024च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून उमेदवार असताना राजेश विटेकर यांनी त्यांचा पराभव केला. हाच पराभव जिव्हारी लागला, पण त्याहीपेक्षा जास्त तो कार्यकर्त्यांच्या जिव्हारी लागला असं त्यांचं म्हणणं आहे बरं का. कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव आणि विकास कामांना गती मिळावी म्हणून काँग्रेसला सोडचिठ्ठी देत जुलै महिन्यात वरपुडकरांनी भाजपमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे प्रवेश करताना त्यांना कोणतंही पद दिलं जाईल किंवा मला कोणतंही पद द्यावं अशी मागणी त्यांनी केली नव्हती असंही सांगण्यात येतं. मात्र या प्रवेशानंतर पाथरी किंवा परभणी जिल्ह्यात बोर्डीकर विरुद्ध वरपुडकर हा इतक्या वर्षाचा संघर्ष किंवा वाद शमेल आणि दोघं एकत्र आल्यानंतर नगरपालिका महापालिका निवडणुकीत काही वेगळं चित्र पाहायला मिळेल का अशी उत्सुकता होती. मात्र दुसरीकडे भाजप कार्यकर्त्यांमध्ये संभ्रम निर्माण झाला होता, कारण ज्या वरपुडकरांच्या विरोधात त्यांनी इतक्या वेळा प्रचार केला होता त्याच वरपुडकरांच्या हाताखाली कार्यकर्त्यांना काम करावं लागत होतं. याचा निकाल असा झाला की महापालिका निवडणुकीत भाजपला अपेक्षित असं यश मिळालं नाही. उलट या निवडणुकीमध्ये सगळीकडे अभूतपूर्व यश मिळवणाऱ्या भाजपला पराभवाचा धक्का बसला. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेला दणदणीत विजय मिळाला. काँग्रेसलाही अपेक्षेपेक्षा जास्त जागा मिळाल्या, मात्र भाजपला कमी जागांवर समाधान मानावं लागलं.
यामुळे काही ठिकाणी वरपुडकरांचा भाजप प्रवेश हा भाजपच्या पराभवासाठी कारणीभूत ठरल्याचं सांगण्यात आलं. मात्र दुसरीकडे त्यांच्या कट्टर कार्यकर्त्यांचं असंही म्हणणं आहे की वरपुडकरांना ज्या ज्या प्रभागाची जबाबदारी देण्यात आली होती, जसं की प्रभाग क्रमांक 4, 5 आणि 15 या 3 प्रभागामधून 13 पैकी 9 जागा भाजपला जिंकून देण्यात वरपुडकरांचंच यश होतं असं ते म्हणतात. विशेष म्हणजे वरपुडकरांच्या पत्नी ही नगरसेविका म्हणून निवडून आल्यात. आता महापालिकेत हे सगळं झाल्यानंतर या झेडपीच्या निवडणुकीत त्यांना फक्त त्यांच्या मतदारसंघापुरता बोला असं सांगण्यात आलं होतं आणि जबाबदारी देण्यात आली होती, म्हणजे यंदाच्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची. त्याचवेळी त्यांना आपल्या घरातील सगळ्यांना राजकारणात आणायचं होतं. मात्र भारतीय जनता पक्ष एकाच घरातील 5 जणांना तिकीट देणं शक्य नव्हतं याची कल्पना वरपुडकरांना आधीच होती आणि म्हणूनच डावपेच आखत आपल्याच घरातील 5 जणांना वेगवेगळ्या पक्षातून त्यांनी उमेदवारी मिळवून दिली आणि यामुळेच परभणी जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रात वरपुडकर पॅटर्न चांगला चर्चेत आला. मोठ्या प्रमाणात त्यांच्यावर टीका झाली, मात्र त्यांचा हा प्रयोग अपयशी ठरला असं म्हणायला हरकत नाही. कारण ज्या 5 जणांना वरपुडकरांनी उमेदवारी मिळवून दिली होती त्यापैकी 4 जणांचा पराभव झालाय, एकच उमेदवार निवडून आलाय आणि वरपुडकरांना चांगलाच धक्का बसलाय. आता ते उमेदवार कोण होते, कुठून उमेदवारी देण्यात आली होती जाणून घेऊयात. वरपुडकरांचे पुत्र समशेर वरपुडकर यांना भाजपकडून उमेदवारी देण्यात आली होती. सिंगणापूर जिल्हा परिषद गटातून ते उभारले होते, मात्र त्यांचा पराभव ठाकरे गटाचे पांडुरंग खिलारे यांनी केला. सून प्रेरणा वरपुडकर यांना भाजपकडूनच दैठणा गटातून उमेदवारी देण्यात आली होती, मात्र काँग्रेसच्या ज्योत्स्ना घाडगे यांनी त्यांचा पराभव केला. मुलगी सोनल देशमुख यांचा ठाकरे गटात प्रवेश करण्यात आला आणि ठाकरे गटातून जरी सर्कल येथून त्यांना उमेदवारी देण्यात आली होती, मात्र सोनल देशमुख यांचा भाजपचे दिलीप देशमुख यांनी पराभव केला. दुसरीकडे पुतणे असणारे बोनी वरपुडकर यांच्याच विरोधात भाजपकडून ते उभे होते, यांच्याच विरोधात दुसरे पुतणे अजित वरपुडकर यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश करून घेतला, म्हणजे काँग्रेसमध्ये त्यांना पाठवलं वरपुडकरांनी आणि लोहगावमध्ये काका पुतण्याने तर पुतण्याविरुद्ध पुतण्या असा सामना रंगला आणि येथे बोनी वरपुडकर यांचा म्हणजे त्यांच्याच कुटुंबातील दुसरे पुतणे असणाऱ्या अजित वरपुडकर यांनी पराभव केला. असे 4च उमेदवार, त्यांचे 4 उमेदवार पराभूत झाले आणि एकच उमेदवार निवडून आले. आणि ज्यानंतर म्हणजे उमेदवारांची नावं जाहीर झाल्यानंतर जिल्ह्यात आणि महाराष्ट्रात जो वरपुडकर पॅटर्न चर्चेत आला होता त्याचप्रमाणे आता या अपयशाचीही जोरदार चर्चा सुरू झाली आहे. म्हणजेच कार्यकर्ते आणि मतदार यांना हलक्यात घेतलं तर त्याचे परिणाम काय होऊ शकतात याचं जिवंत उदाहरण या निकालातून समोर आलंय. या सगळ्याच प्रश्नांची उत्तरं आता परभणी जिल्हा परिषद गटात वरपुडकरांना बसलेल्या धक्क्यातून मिळाली आहेत. आता वरपुडकर गटाला फक्त एक नगरसेवक आणि जिल्हा परिषदेचे एक सदस्य एवढ्यावरच समाधान मानावं लागणार आहे. या सगळ्या घडामोडीवर म्हणजे वरपुडकरांच्या पराभवाचं नेमकं कारण काय, काय झालं असेल? मागील वेळी महापालिका निवडणुका असू देत किंवा या निवडणुका, यात चांगलं यश मिळवलेल्या वरपुडकरांचं नेमकं काय चुकलं? भाजपमध्ये प्रवेश करणं, महापालिकेला पराभव देणं किंवा उमेदवारांना घरातीलच उमेदवारांना उमेदवारी देणं, काय वाटतं त्यांच्या या मोठ्या पराभवाचं कारण काय असेल? आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.